नमस्कार, आपण ससा या विषयावर 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. ससा. ससा हा माझा आवडता प्राणी आहे. ससा हा शाकाहारी प्राणी आहे. ससे काळे, पांढरे व तपकिरी रंगाचे असतात. ससा हा अतिशय शांत व चंचल स्वभावाचा प्राणी आहे. त्याचे डोळे गोल आणि लालसर असतात. त्याचे कान लांब असतात. सशाच्या पायातील नखे खूपच मजबूत व धारदार असतात. त्याला गाजर तसेच भाज्या खायला आवडतात. त्यांच्या अंगावर खूप केस असतात, ते त्यांना थंडीपासून वाचवतात. आपण सशाचे रक्षण केले पाहिजे.